श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश केवळ एक व्हिडिओ नाही, तर प्रत्यक्ष स्वामी तुमच्याशी साधलेला संवाद आहे. हा संवाद शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा, कारण आज नंतर तुमचं जीवन कायमचं बदलणार आहे. तुमच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडणार आहेत ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. स्वामींवर विश्वास असेल तर मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ. भाग एक, संघर्षातून देवत्वाकडे. मित्रांनो, दगडाला मूर्ती बनण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्याला माणूस म्हणून घडण्यासाठी कठीण परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची श्रद्धा खरी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. जीवनात अडचणी खूप असतील, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. गरीबाला दिलेलं दान आणि मुखात घेतलेले स्वामींचे नाव कधीही वाया जात नाही. तुमच्या पुण्याईचा बॅलन्स जर पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. भाग दोन, स्वामींचा अभयवचन. ज्यावेळी तू संकटात असतोस, जेव्हा तुझी सावलीही तुझी साथ सोडते, तेव्हा घाबरू नकोस. स्वामी तुझा हात घट्ट धरून ठेवतील. तू कोणाला फसवू नकोस. तुझी फसवणूक स्वामी कधीच होऊ देणार नाहीत. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात याला महत्त्व नाही, पण तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. यशस्वी होण्याचा एकच मंत्र आहे, दुसऱ्याचे भले पाहण्याची ताकद आपल्या मनात हवी. उदास होऊ नकोस, स्वामी तुझ्या आसपासच आहेत. डोळे बंद करून आठवण कर, स्वामींचा विश्वास तुझ्यासोबत आहे. भाग तीन, कौटुंबिक शांतता आणि वास्तुदोष. घरातील कटकटींवर उपाय. बऱ्याचदा आपल्याला वाटतं, घरात एवढी भांडणं का होतात, कोणाचं कोणाशी पटत नाही, चिडचिड वाढते. अशावेळी घराबाहेर पळून जाणं हा उपाय नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. घंटानाद करा. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून घंटानाद केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. गंगाजल आणि मीठ. घरातील कोपऱ्यात किंवा बाथरूममध्ये एका वाटीत मिठाचे खडे ठेवा. ते घरातील वायू सुखावून घेऊन तुमच्या घरात प्रेम आणि शांती निर्वचाचे खडे ठेवा. ते घरातील वाईट लहरी शोषून घेतात. नटराज मूर्ती. घरामध्ये नटराज किंवा युद्धाचे फोटो टाळा. त्याऐवजी निसर्गाचे, फुलांचे किंवा राधाकृष्णाचे प्रेमळ फोटो लावा. कापूर आणि लवंग. रोज सकाळी संध्याकाळी कापूर आणि लवंग जाळा. यामुळे वास्तूतील दोष दूर होऊन मन प्रसन्न राहते.
भाग चार, कर्माचा सिद्धांत. स्वामी म्हणतात, तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोस. योग्य वेळी फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. भूतकाळाचे दुःख करू नका, वर्तमान काळाचा अहंकार बाळगू नका आणि भविष्याचा मोह धरू नका. जर स्वामींचे नाव तुमच्या ओठावर आहे तर घाबरता कशाला? तुम्ही नाम घेता म्हणून स्वामी तुमच्या मागे पुढे चालतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आत्मविश्वास असेल तर जगात काहीच कठीण नाही. जिद्द आणि भक्ती अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळाल्याच पाहिजेत. भाग पाच, दुःखातून बाहेर पडण्यासाठी प्रेरणा. मला माहीत आहे तुम्ही खूप कष्ट करत आहात. कधीकधी वाटतं की स्वामी ऐकत नाहीत का? पण लक्षात ठेवा, तुमची परीक्षा सुरू आहे. आई जेव्हा बाळाला हवेत भिरकावते तेव्हा बाळ रडत नाही तर हसतं, कारण त्याला विश्वास असतो की आपली आई आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास स्वामींवर ठेवा. लोकांच्या भरवशावर राहू नका. लोक तेव्हाच जवळ येतात जेव्हा तुमचा चांगला काळ असतो, पण स्वामी तेव्हा दिसतात जेव्हा कोणीच दिसेनासे होते. तुमचे शत्रू कितीही प्रबळ असू द्या, स्वामींची कृपा असेल तर कोणाची हिंमत नाही तुम्हाला स्पर्श करण्याची. भाग सहा, जीवनाचे वास्तव आणि शेवटचा संदेश. हे आयुष्य एकदाच आहे. राग, द्वेष, अहंकार यात वेळ वाया घालवू नका. गेलेली माणसं परत येत नाहीत, फक्त आठवणी उरतात. म्हणून जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत प्रेमाने जगा. कोणाची फसवणूक करू नका.
आज संघर्ष आहे, पण उद्या सामर्थ्य नक्की मिळेल. तुम्ही हरण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी जन्मला आहात. स्वामींचा हात तुमच्या खांद्यावर आहे, मग भीती कशाची? भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. हा संदेश आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे स्वामींची कृपा तुमच्या घरावर सदैव राहील. धन्यवाद.